लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता या दिवशी जमा होणार. तर फेब्रुवारीचा हप्ता किती तारखेला जमा होणार हे अजित पवारांनी घोषणा केलेली आहे. तर त्याची किती तारीख असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लाडक्या बहिणी आता फेब्रुवारी हप्त्याची वाट पाहत आहेत. तर फेब्रुवारीचा हप्ता अजित पवार यांनी घोषणा केली होती, पुढील 8 दिवसात फेब्रुवारीचा हप्ता आम्ही लाडक्या बहिणींना जमा करू. परंतु घोषणा करून देखील 4-5 दिवस झालेले आहेत. परंतु पुढील 8 दिवसात नक्कीच महिलांना पैसे जमा होतील असे अजित पवार यांनी आश्वासन दिले आहे. तर मित्रांनो, फेब्रुवारी महिना हा 28 दिवसांचा असतो. तर अजूनही फेब्रुवारी महिन्याला 8 दिवस शिल्लक आहेत फेब्रुवारी महिना संपण्यासाठी. तर लाडक्या बहिणीचे सर्व हप्ते हे ज्या ज्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच लाडक्या बहिणींना सोडण्यात आले आहेत. तर या महिन्यातही शेवटच्या आठवड्यात लाडक्या बहिणीला फेब्रुवारीचा हप्ता जमा करण्याची शक्यता आहे आणि अजित पवारांनी असे आश्वासनही दिले आहे. दरम्यान मार्च महिन्यात 3 तारखेला अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. या अधिवेशनाच्या अगोदरच लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता जमा केला जाऊ शकतो.